नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये.
सगळे यांचे पाहुणे आहेत, सगळे पाहुणे किंवा जी मेस्त्री आहेत जे लांब लांबपर्यंत पसारले आहेत, इकडून जे गेले आहेत किंवा इकडे इलेले असतील पाहुणे, तर ते सगळे रासाई देवीच्या वार्षिकोत्सवासाठी इकडे येतात दरवर्षी, प्रतिवर्षी या वार्षिकोत्सवात रासाई देवीच्या.
श्री रासाई देवी माते की
जय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तर नमस्कार मित्रांनो, मी अन पाटील, स्वागत तुमचा आपल्या एच तर भावांनो, आज मी इथला या पाठी आपला रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिराच्या बाजू जा रासाई मंदिर आहे, तर रासाई मंदिरात आज आई रासाई देवीचो वार्षिकोत्सव असता. आणि दरवर्षी मे महिन्यात अक्षय तृतीयेच्या 2 काय 3 दिवसानंतर ह्यो उत्सव असता, वार्षिकोत्सव रासाई देवीचो. तर त्याच्यासाठीच मी इले आज. बघूया, मागच्या वर्षी जरा मिसअंडरस्टँडिंगमुळे आपल्या घेऊ गावला नव्हता, म्हणजे व्हिडिओ पण केलं पण मी टाकू नव्हते. तर यावेळी व्हिडिओ टाकूचो पण आणि करूचो पण. तर आता बघूया काय काय गावता. आता हे अभिषेक चालू आहे, आता आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया काय काय चालू आता. तर चला, ह्या बघा, ह्या जा हा आता रासाई मंदिर आणि इकडे जा हा इकडे समोर दोन मंदिर आहेत, रासाई देवीचा आणि पूर्वाई काय काय नवलाई देवीचा पण हा, पण त्यातला आज रासाई देवीचा वार्षिकोत्सव हा. तर आम्ही तुम्हाला दाखवत आहे, पुढे जाऊया आपण. तर चला, आतमध्ये आता अभिषेक आणि जप चालू आहे. इकडे बाहेर केळी आणि लावलेली आहेत आणि आतमध्ये आता सध्या लोक येतात, अजून येऊ नाही होते, आता हळूहळू येतात. आतमध्ये दाखवलं असतं, पण सध्या आता हे बघा चटई ठेवला लावली, म्हणजे साडी नेसवतात देवीक. तो पण आपण बसाया जरा, नंतर दाखवते तुमका. हे बघा, रासाई देवी प्रसन्न जीर्णोद्धार सन 1986मध्ये सुतार बंधू त्यांनी केल्याने, म्हणजे सगळे मिस्त्रीवाडीतले मिस्त्री सगळे.
ह्या पूर्वाई देवीचा मंदिर हा. पूर्वाई, काळकाई, नवलाई, इटलाई या देवींची पाषाणा सगळी आणि बाजूक हे तरंग. हे तरंग तुमका टिपराक किंवा होळीच्या दिवशी नाचवताना किंवा दिसतले म्हणजे. आणि ह्या रामेश्वर मंदिर मग अशा आपण बॅक साईडने बघितलं. ह्या रामेश्वर मंदिर हा. आपण आतमध्ये जाऊया आता. आणि बाजूक ही सगळी मंदिरात पूर्वाई, रासाई आणि ह्या वर्षी मागच्या वर्षी नवीन बांधलेला राजसत्ता आणि पूर्वसत्ता देवीचं मंदिर.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. शिवे
या बघा श्रीदेव रामेश्वर ग्रामदैवत आमच्या नांदगाव गावचा.
गौरी नारायणी नमस्ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
अरे बघ गावलस
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
व्हिडिओ करतोय, व्हिडिओ चालू हा. हे सगळे सुतार म्हणजे मिस्त्री आहेत जे, ते सगळे लांब लांबसून म्हणजे राजापूर असतील किंवा मुंबई, पुणे सगळीकडून खास रासाई देवीच्या वार्षिकोत्सवासाठी येतात इकडे आपल्या नांदगाव वाघाच्या वाडीत, नांदगावातील या मंदिरात, रासाई देवीच्या मंदिरात.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
हे सगळे यांचे पाहुणे आहेत, सगळे पाहुणे किंवा जी मिस्त्री आहेत जे लांब लांबपर्यंत पसारले आहेत, इकडून जे गेले आहेत किंवा इकडे इलेले असतील पाहुणे, तर ते सगळे रासाई देवीच्या
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
वार्षिकोत्सवासाठी इकडे येतात प्रतिवर्षी या वार्षिकोत्सवाक रासाई देवीच्या.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
हे आता सगळे नाश्ता घेतात, नाश्त्यासाठी अर्धे जण बसले आहेत आणि काय काय जण देवीची आता दर्शन घेऊन घराकडे जातील जेवून, महाप्रसाद घेऊन.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमस्ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके नारायणी नमस्ते.
हे आमचे बुवा आहेत, मिस्त्री बुवा, हे मुंबईत असतात,
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
खास आज इले आहेत.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल.
माङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते.
हे सरळ काय तर करा.
माईकवर
माईकवर जाऊ.
चला आता आरती करा. हा, आरती करा.
माईकवर जाऊ.
तू बोल, तू बोल, तू.
श्री रासाई देवी माते की
जय. तुझिया चरणार पुनी मना, तुझिया चरणार पुनी मना. गजवदना मूषक वाहना, सिद्धीच्या दूर मना. तुझिया चरणार पुनी मना. मंगल आरती करीतो मी, मंगल आरती. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो भरा, झुंझुनती पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना. संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी. महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. ऐसे नाही चारी शमलो परंतु न बोलावे काही, साई वाद करिता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होसी दासा, देशापासून सोडी थोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून पुरविली आशा, हर हर तल्लीन झाला पदकं बदले. जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा स्वभावात् करोमि सकल परस्मै नारायणा श्री समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे.
ब्राह्मण देवता, तसं रामेश्वर प्रमुख पंचायतन देवता, रासाई देवता, सोवाई देवता, तसंच गांगेश्वर महापुरी देवता, मारुती देवता आणि नांदगावातील समस्त ग्रामदैवत आपल्या या ठिकाणी सालबारप्रमाणे नांदगाव आणि बाहेर गेलेले लोक, मेस्त्री कुटुंबीय या ठिकाणी आपल्या वैशाख पंचमीला या वास्तूची जी काही वास्तुशांत आणि आरती झाली होती, पुण्य स्मरण त्याची आठवण म्हणून या ठिकाणी पंचमीला सोहळा साजरा करतात.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
त्याप्रमाणे प्रतिवर्षी या ठिकाणी ब्राह्मण सहाय्याने आणि गावच्या वतीने महाअभिषेक केलेला आहे.
होय महाराजा.
ब्राह्मणाच्या हातून या तुम्हाला महानैवेद्य दाखवलेला आहे.
होय महाराजा.
रखवालीचं फळ तुमच्या पुढे ठेवलेलं आहे.
होय महाराजा.
सगळ्या सुतार कुटुंबियाची चांगल्या प्रकारे रखवाली करा.
कोणाच्या पाठी कसल्या प्रकारचे क्लेश, अरिष्ट, इडा पिडा चराचर सगळे दूर करा. संपूर्ण कुटुंबामध्ये जी छोटी छोटी बाळ लेकरं आहेत ती अज्ञान आहे, त्यांना चांगलं सज्जाल पडला सद्बुद्धी द्या. अभ्यास करून घरोघर यश त्यांच्या पदरात घाला. लग्नाचं वय होऊन सुद्धा ज्यांची लग्न जमली नाही असतील लवकरात लवकर योग जुळव आणि लवकरात लवकर शीघ्र गतीने लग्न योग जुळवून आणा. नोकरीला सगळ्यांच्या बरकत द्या. सगळ्यांच्या तब्येती चांगल्या ठणठणीत ठेवा. शब्द मत सगळ्यांचा विचार एक करा. वर्षानुवर्ष ह्याच्यापेक्षा चांगली सेवा चाकरी करून घ्या रे महाराजा. जगदंब उदयास्तु उदयास्तु उदयास्तु.
ही आई देवी श्री रासाई देवी. मगाशी आपल्या साडी नेसवत असल्यामुळे जरा आपल्या घेऊ घालून नव्हतं व्हिडिओ, पण आता साडी नेसून झाली, आरती आणि झाली या. आणि आता इकडे सगळे भाविक येतात दर्शन घेऊ. हे सर्व सुतार बंधू मुंबई, पुणे, राजापूर, कुडाळ, मालवण, वैभववाडी किंवा अजून अनेक जागेवर पसरलेले सगळे मेस्त्री बंधू आज रासाई देवीच्या वार्षिकोत्सवात येतात आपल्या इकडे. या देवळात रासाई देवीच्या मेस्त्रींच्या सुतारांच्या देवळात या, म्हणजे देवी सर्वांची जा, पण बांधणारे जे बांधकाम आणि केल्याने ते मेस्त्रींनी, मग त्यांच्या या मंदिरात सगळेच असे भाविक येतात. हे बघा इकडे सगळं जेवण आणि बनवतात, जलेबी काढतात, जलेबी तळतात. आणि इकडे आपण तुमका मगाशी बॅक साईडने दाखवलं त्या मंदिर, त्या मंदिर म्हणजे राजसत्ता आणि पूर्वसत्ता देवीचं मंदिर. या देवीचं पण आता कार्यक्रम हा 14 मे का कार्यक्रम हा वर्षपूर्तीचो. फोटो काढूचो हा. बघा ये ये इकडे बघा, इकडे इलो. हे बघा आता महाप्रसाद वाढूक सुरू केला आणि हा आपलं काय एवढा नंबर लागायचो नाही, म्हणजे मित्रांनी येऊचेत अजून. इकडे जेवण वाढतंच सगळे आता मेस्त्री बंधू सगळे.
अरे छोल्या, हे मेल्या फिरतं काय घेऊन फिर छोलकडी हा ए.
भक्तिभाव परिमळला गाभारा हृदयी, कृपा तुझी पाझरते चराचरा ठाई. कृपा तुझी, कृपा तुझी, कृपा तुझी पाझरते चराचरा ठाई. वास तुझा नित्य असो मंगल या सदना. वास तुझा, वास तुझा, वास तुझा नित्य असो मंगल या सदना. गौरी सुत एकदंत, गौरी सुत, गौरी सुत, गौरी सुत एकदंत, गौरी सुत एकदंत, आलो मी शरणा. गजवदना मन सुमना वाहुनी या चरणा. गजवदना मन सुमना वाहुनी या चरणा. गजवदना मन सुमना वाहुनी या चरणा. तारियले विश्व हे संवारुनी दैत्य. तारियले विश्व हे संवारुनी दैत्य. मुळाक्षरी वसला अनादि तू अनंत. तारियले विश्व हे संवारुनी दैत्य. मुळाक्षरी वसला अनादि तू अनंत. कीर्ती तुझी वर्णू किती, कीर्ती कीर्ती तुझी, कीर्ती तुझी वर्णू किती, जसे मी चारण.
होय.
गौरी सुत एकदंत,
पाठी गो.
गौरी सुत, गौरी सुत, गौरी सुत एकदंत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
राम राम नारद, तुमची सर्वांची इच्छा आकांक्षा परिपूर्ण हो असा आम्हा शिवशक्तीचा आशीर्वाद हवेला.
ह्याच्यामुळे वाट लागता.
या लबाडाचं आगमन होत आहे.
हा.
तुला आणि प्रश्न पडावा.
नारायण नारायण.
ज्या ज्या वेळी देवतांना प्रश्न पडतो त्या त्या प्रश्नाची उत्तरं नारदा तू देतोय आणि आज तुला प्रश्न पडावा आणि देवाने उत्तर द्यावं.
हा. होय. आज मला प्रश्न त्रिवार सत्य.
विचार प्रश्न.
मग मला सांग रे देवा, कृत, त्रेता आणि द्वापर ही तीन युग मागे लोटली.
हा,
सांप्रत सुरुवात झाली ती कलियुगाला आणि या कलियुगात कलिदेवाचं वैशिष्ट्य.
खरंच आहे.
मग मला सांग देवा, अधर्माचं दुसरं नाव म्हणजे कलिदेव. मग त्या कलिदेवाच्या कोपापासून, कलिदेवाच्या या सहवासापासून या भक्तजनांचे रक्षण कोण करणार आहे?
नारदा, योग्य वेळी तुझं आगमन झालंय. या कलिदेवाने आपली, हा कलिदेव म्हणजे सामान्य नव्हे.
होय.
जिकडे तिकडे अधर्म अत्याचार थोपवण्यासाठी तत्पर झाला.
त्रिवार सत्य.
आपली माया जिकडे तिकडे पसरली आहे. मग त्या कलीला पायबंद घालण्यासाठी हा कैलासनाथ तिथपर्यंत जाईल आणि योग्य तऱ्हेने शासन करण्यासाठी जाईल.
भोळा राजा शिवशंकर शंकर शंकर शिवशंकर भोळा राजा शिवशंकर. चित्ती दया वासना दे, चित्ती दया वासना पुरवणे त्या चित्तला, पुरवणे त्या चित्तला, भोळा राजा शिवशंकर.
गिरीजेश, यावेळी पहा, या कैलासाचा त्याग करून कलिदेवाला शासन करण्यासाठी हा कैलासनाथ येणार. पण तू काय करतेस तेच मला माहित आहे. माझं आगमन झालंय ते या गिरनार पर्वतावर आणि गिरनार पर्वती येतात संपूर्ण दत्त नामाची एकसारखा ध्वनी ऐकू येते. म्हणूनच आपण या औदुंबर वृक्षाखाली असणारे दत्ता यांचं नामस्मरण करून त्यांना जागृती द्यावी हेच योग्य. हे दत्तात्रया, हे अनुसया पुत्र दत्तात्रया, यावेळी कैलासाचा त्याग करून कैलासनाथ इथपर्यंत आलाय आपल्या दर्शनाच्या ओढीनं. दत्तात्रया हा नमो नमा नमो नमा. यावेळी काही क्षण त्यांच्या नामस्मरणात तल्लीन व्हावं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दिगंबरा.
झालं असतं.
हे गुरु दत्तात्रया, आगमन झालंय याला एक कारण आहे.
हा, कशासाठी?
कैलासाचा त्याग करून या गिरनार पर्वती आलोय तुमची भेट घेण्यासाठी नव्हे, तर एक या कलियुगाला सुरुवात झाली.
हा, मग हा,
कलियुगाची देवता कोण असेल तर ही गुरु दत्तात्रय. मला सांगावं, या कलियुगाने जिकडे तिकडे कलिदेवाने अधर्म अत्याचार मांडिलाय त्याला कुठेतरी पाय बंद घालावा, याच्यासाठी तुमच्या जवळ आगमन झालंय.
हम्म. हे भोलेनाथ, आलं ध्यानी. सांप्रत या कलियुगात हे दत्त तत्व नटलंय ते केवळ भक्तजनांसाठी होय. मग या कलियुगात जिकडे तिकडे अधर्म अत्याचार होतोय, धर्माचा ऱ्हास होऊन अधर्माच्या दिशेने मानव वाटचाल करतोय, सत्याचा शेवट होऊन असत्य जोपासलं जातंय. आणि म्हणून भोलेनाथ तुमचं येणं इथपर्यंत झालंय. पण भोलेनाथ, यात मानवाचा दोष नव्हे, कारण कलियुग म्हटल्यानंतर कलियुगाला मर्यादा पाप पुण्याच्या आलीच म्हटलं. तुझा.